हाय, कसे आहात सगळे? लेखांच्या माध्यमातून मला असं वाटतं की माझं बालपण तुम्हाला हळूहळू सगळंच कळलं असेल की कशा संस्कारात आणि कुठल्या कशा सिच्युएशन्समध्ये मधून मी मोठी झाले. त्यामुळे माझ्या लेखांमध्ये रादर ही जी सगळी सिरीज आहे ही मी नवशक्ती, तरुण भारत अशा वर्तमानपत्रांसाठी लिहिली होती आणि तेव्हा माझा फोकस असा होता की nostalgia, बालपणातल्या ज्या ज्या गोष्टी आठवत आहेत त्या कुठेतरी लिखित स्वरूपात असाव्यात, म्हणजे त्या मलाही नंतर कधी वाचल्या तर त्या आठवतील आणि विस्मरणात जाणार नाहीत. तर अशा रीतीने हे लेख लिहिले होते. त्यामुळे आत्तापर्यंतचे तुम्ही जे लेख ऐकले असतील, एक्सेप्ट पन्नाशीचा लेख, ते सगळेच लेख असे कुठेतरी भूतकाळात जाणारे, भूतकाळात रमणारे असे होते. तसाच एक लेख आता वाचतीये. सुरेश नावाचा एक मुलगा होता. मी वाचते म्हणजे तुम्हाला कळेल. तर त्याच्याबद्दलचा हा लेख आहे. तुम्हाला पण कनेक्ट होईल तो कुठेतरी असं मला अगदीच खात्रीने वाटतंय. वाचते. लहान असताना आठवड्यातले 5 दिवस आत्याकडेच जायचे. म्हणजे सकाळची शाळा सुटल्यावर जे जायचं ते 6 वाजता घरी यायचं. आई बाबा कामावर जात असल्यामुळे असायचं असं. त्यामुळे खेळण्यासाठी आत्याच्या चाळीतले मित्रमैत्रिणी असायचे. आत्याच्या दारातच मेहंदीची झाडं होती. मेहंदी लावावीशी वाटली की पानं खुडायची आणि मोठ्या दगडावर दुसऱ्या दगडाने वाटून हातावर थापायची. त्याला काही डिझाईन नसायचं. पूर्ण हातभर किंवा गोळे गोळे असं डिझाईन. लपाछपी, डबा ऐसपैस, खामखाम खांबोळी, लगोरी, सुईदोरा असे गंमतशीर खेळ खेळायचो आम्ही. धमाल यायची. आमची 8-10 मुलांची टीम होती. आमच्यात भांडणं व्हायची तितकीच मस्ती पण असायची. आमच्या टीममध्ये सुरेश नावाचा एक मुलगा होता. तो आमच्या शाळेतही होता. खरं तर आमच्या सगळ्यांमध्ये तो वयाने मोठा होता, पण थोडा गतिमंद होता. सुरेशला नीट बोलता सुद्धा यायचं नाही. तरीसुद्धा तो काय म्हणतोय ते आम्हा मुलांना समजायचं. त्याच्या तोंडातून लाळ गळायची. ओठ पण थोडेसे सुजलेले असे दिसायचे. सुरुवातीला मला भीती वाटायची त्याची, पण नंतर आमची मैत्री झाली. ती कधी आणि कशी झाली हे मला सुद्धा कळलं नाही. आम्ही त्याला आमच्यात खेळायला घ्यायला लागलो. आम्ही खूप चांगलं वागायचो त्याच्याशी, त्याची काळजी घ्यायचो. पकडापकडी किंवा विषामृत खेळताना आम्ही त्याला कधी त्याच्यावर राज्य येऊ दिलं नाही किंवा त्याला आऊटही केलं नाही. तो आमच्याबरोबर खेळताना खूप हसायचा आणि तेच आम्हाला आवडायचं.
अर्थात तेव्हा आपण त्याच्यासाठी काही करतोय ही जाणीव नव्हती, पण एक माणूस म्हणून आपण समोरच्याचा विचार केला पाहिजे हे बाळकडू लहानपणीच आपसूक अंगात भिनलं होतं. मी चौथीत असताना आईने मला बटण लावायला आणि हुक लावायला शिकवलं होतं. एकदा आत्याच्या दारात बसून मी फ्रॉकला हुक लावत होते. सुरेश पण बसला होता माझ्याबरोबर. मी त्याला म्हटलं, तुला शिकवू का बटण लावायला? तो हो म्हणाला. म्हणाला म्हणजे मानेनच होकार दिला त्याने. मला कुणाला तरी शिकवायला मिळणार म्हणून खूप आनंद झाला. सगळ्यात आधी मी त्याला सुई दिली आणि दोऱ्याचं रीळ दिलं. त्याला खाणाखुणा करून कसं ओवायचं ते सांगितलं. मला वाटलं लगेच जमेल त्याला, पण नाही. सुईत दोरा ओवणं हे शिकायला त्याला तब्बल महिना लागला. पण मी न कंटाळता रोज दाखवायचे त्याला. महिनाभराने का होईना पण त्याला सुईत दोरा ओवता यायला लागला. पुढे पुढे अशा पद्धतीचे खेळ सुरू झाले आमचे. म्हणजे तगर आणि प्राजक्त ही दोन्ही फुलं एकत्र करून त्याला द्यायची आणि वेगळी करायला सांगायची. त्याचाच एखादा शर्ट घेऊन त्याची बटणं लावायला सांगायची. फुलांचा खेळ जमला, पण शर्टाची बटणं लावणं काही जमेना. त्याला पण मध्ये मध्ये राग यायचा, पण त्याची आई त्याला समजावून सांगायची आणि मग परत तो आमच्याबरोबर खेळायला यायचा. शर्टाचं बटण लावायला शिकेपर्यंत आमचा शाळेचा रिझल्ट लागून मी पुढच्या इयत्तेत गेले होते. यावरून तेवढी छोटीशी गोष्ट शिकायला त्याला किती दिवस लागले होते याचा अंदाज आला असेल. तो बिचारा रोज प्रयत्न करत असायचा. हळूहळू मी त्याला अशा बऱ्याच गोष्टी शिकवल्या, छोट्या छोट्या. काही वर्षांनी आत्या आमच्या घराजवळ राहायला आली. त्यामुळे तिच्याकडे मी जात असले तरी सुरेश नाही भेटायचा आणि मग मुद्दाम जुन्या चाळीत जाऊन भेटणंही राहून जायचं. नंतर कधीतरी एकदा आमच्या शाळेच्या कोपऱ्यावर भेटला होता तो त्याच्या आईबरोबर. मला ओळखलं त्याने आणि आता मला बटण लावता येतं असं त्याने खुणेने मला सांगितलं. मला खूप बरं वाटलं. त्याला बाय करून मी निघाले. ती माझी आणि सुरेशची शेवटची भेट. नंतर तो कधी मला भेटला नाही की कधी दिसला सुद्धा नाही. ज्यावेळी तो गेला हे मला कळलं तेव्हा मी बऱ्यापैकी बऱ्यापैकी मोठी झाले होते. तो गेल्याचं दुःख झालंच, पण तो गेला हे एका अर्थी बरं झालं, सुटला बिचारा, हे समजून घेण्याइतकी मोठी झाले होते मी. आज विचार केला तर जाणवतं की देवाने सुरेशला खूप गोष्टी दिल्या नव्हत्या, पण निरागस असं हसू दिलं होतं. आपल्याकडे काही इतरांपेक्षा कमी आहे हे कधीच त्याला जाणवलं नसावं. तो बिचारा छोट्या छोट्या गोष्टी शिकत राहिला.
आपल्याकडे देवाने खजिना दिलाय, शारीरिक मानसिक दृष्टीने परिपूर्ण केलंय आपल्याला, पण तरीही आपण असमाधानीच राहतो. कष्ट करण्याची मानसिकताच नाही आपल्याकडे असं वाटायला लागतं. आपल्याला इतकं मोठं आयुष्य मिळालंय आणि विशेष म्हणजे कसलीच कमतरता नसलेलं, तरीसुद्धा आपण अतृप्तच राहतो. दुसऱ्यापेक्षा आपल्याकडे किती कमी आहे याचाच शोध घेत राहतो ना आपण, आणि मग हातात असलेले समाधानाचे क्षण निसटून जातात. याची जर जाणीव आपल्याला वेळीच झाली तर छान आयुष्य अनुभवू शकू आपण. आपल्या सगळ्यांच्याच तुलनेत सुरेश जे आयुष्य जगला ते खूप थोड्या वर्षांचं असेल, त्यानं जे आत्मसात केलं ते नगण्य असेल, पण सगळ्यात महत्त्वाचं समाधान ते मात्र त्याने खूप अनुभवलं. तर असा हा लेख होता की खरंच त्याला मी खूप खूप दिवस एक एक गोष्ट शिकवायचे आणि तो खूप हळूहळू करून ती आत्मसात करण्याचा प्रयत्न करायचा. तेव्हा या गोष्टी लहानपणी जाणवत नाहीत आपल्याला, पण आता खरंच असं वाटतं की सगळं आहे ना आपल्याकडे, आपण खूप शारीरिकदृष्ट्या व्यवस्थित आहोत किंवा आपल्याला जे हवं ते आपण करू शकणार आहोत, पण तरीसुद्धा कुठे जरा जरी एखादी गोष्ट आपल्या मनासारखी घडली नाही किंवा एखादी गोष्ट आपल्याला जमली नाही तरी आपली चिडचिड होते आणि आपल्याला असं वाटायला लागलं की झालं आता संपलंच सगळं. आणि माझं खरंच असं होतं, म्हणजे शूटिंग करताना एखादा सीन मनासारखा झाला नाही तरी मला असं वाटायला लागतं की काही येतच नाही आहे आपल्याला आणि काही आता घडणारच नाही आहे माझ्याकडनं. तर ह्या अशा प्रसंगांमधनं जाताना किंवा अशा फेजमधून जाताना ह्या आपल्या बालपणातल्या गोष्टी आठवतात आणि मग कुठेतरी शक्ती मिळते किंवा कुठेतरी एक एनर्जी मिळते की नाही, काहीतरी छान करणार आहोत आपण, आत्ता जमलं नाही पण आपल्याला प्रयत्न करायला हवेत. प्रयत्न न करताच आपण एखादी गोष्ट सोडून दिली तर मग मला वाटतं आपल्याला दिलेली संधी आपण वाया घालवतोय असं होतं. तर असं नको करूया आपण. ज्या संधी मिळतील किंवा ज्या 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 गोष्टी आपल्याला शिकण्यासाठी आपण प्रयत्न करायला सुरुवात केली आहे त्या आपण शिकायलाच हव्यात. आणि त्या शिकण्यात किती अडचणी आल्या, आपल्याला कितीही वाटलं की नाही हे आपल्याच्याने होणार आहे, तरीसुद्धा प्रयत्न करणं कुठेही सोडता कामा नये. प्रयत्न करत राहिलं तरच मला वाटतं कुठेतरी काहीतरी एक छोटी गोष्ट, 1% 2% कुठेतरी आपण शिकू. आणि तेच तर मला असं वाटतं की काय म्हणूया, उद्देश आहे आपल्या आयुष्याचा की सतत काहीतरी शिकत राहिलं पाहिजे, सतत नाविन्याने काहीतरी आपल्या आयुष्यात घडत राहिलं पाहिजे. तर ते करत राहूया आणि मजा घेत राहूया. तर भेटत राहू, तोपर्यंत stay fit, stay healthy, be happy and be consistent. Bye.